कोल्हापूर पंचगंगा नदीच्या तीरावर वसलेलं हे शहर, सभोवताली सह्याद्रीच्या पर्वतरांगा, ऐतिहासिक किल्ले, राजवाडे, पौराणिक मंदिरे लाभलेलं हे वैभव संपन्न नगर. इथलं चामड्याचं चप्पल, हस्तकला आणि स्थानिक दागिन्यांनी तर जगाची बाजारपेठ पालथी घातली. जसा प्राचीन परंपरांचा इतिहास या शहराला लाभला, तसाच मराठी चित्रपटसृष्टीला सुद्धा या कोल्हापूरचा एक वेगळा वारसा लाभला आहे. या तांबड्या मातीत अनेक दिग्गज कलाकार जन्माला आले. कुस्तीच्या आखाड्यात जशी मर्दांकी गाजवावी तशीच या पठ्ठ्यांनी चित्रपटसृष्टी गाजवली. असाच एक रांगडागडी, संवाद फेकीची जाण असलेला, नायकाचा चेहरा लाभलेला, रांगड्या शैलीतला खडा आवाज असणारा अभिनेता कुलदीप पवार. त्याला ह्या कोल्हापूरच्या वातावरणात अभिनयाची आवड निर्माण झाली. पठ्ठ्याला अभिनयाचा किडा स्वस्थ बसू देईना. पण घरात वडिलांचा मात्र या गोष्टीला विरोध होता. पण हार न मानता, वडिलांचा विरोध न जुमानता काहीतरी करून दाखवावे या ईर्षेने तो घर सोडून निघून गेला. सुरुवातीला पुण्याला आला आणि तिथून मायानगरी मुंबईत दाखल झाला. कामाच्या शोधात बरेच दिवस फिरत राहिला. शेवटी एक माती अनेक नाती हा चित्रपट कुलदीप यांना मिळाला. हा चित्रपट चांगला चालला, पण तरीही कुलदीप यांच्याकडे मात्र अजिबात काम नव्हतं. काम मागायला गेले की फक्त नकार कानावर पडत होता. आणि एक दिवस एका मध्यस्थामार्फत कुलदीप यांची नटश्रेष्ठ प्रभाकर पणशीकर यांची भेट झाली. नेमकं त्याच वेळी पणशीकर इथे ओशाळला मृत्यू या नाटकासाठी संभाजी महाराजांच्या भूमिकेसाठी कलाकाराच्या शोधात होते. योगायोगाने भारदस्त आवाज, धिप्पाड शरीरयष्टी असणारे कुलदीप पवार या भूमिकेसाठी चपखल बसले आणि सुरू झाला प्रवास एका पर्वाचा. इथे ओशाळला मृत्यूनंतर कुलदीप यांच्याकडे नाटकांची रांग लागली. अश्रूंची झाली फुले, होनाजी बाळा, वीज म्हणाली धरतीला, पती माझे उचापती ही नाटकं त्या काळात प्रचंड गाजली. यानंतर रंगभूमी गाजवलेला हा नट रुपेरी पडद्यावर झळकला. पदार्पणातच भोळा नायक ते बेरकी खलनायक अशा विविधांगी भूमिका अतिशय ताकदीने साकारल्या.
तुळजाभवानी, कलावंतीण, दरोडेखोर, अरे संसार संसार, शापित, जावयाची जात, बिनकामाचा नवरा, गुपचूप गुपचूप, खरा वारसदार हे चित्रपट तुफान गाजले आणि मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासात पहिल्यांदाच एक रांगडा रुबाबदार खलनायक लाभला. तितकाच एक बेरकी खलनायक म्हणून तो यशस्वी ठरला. नाव होतं कुलदीप बाळ पवार. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फिल्मी झगमगाट या सदरात आज एक बेरकी खलनायक आणि भोळा भाबडा नायक अभिनेते कुलदीप पवार यांच्याविषयी जाणून घेत आहोत. कुलदीप पवार यांचा जन्म दिनांक 24 डिसेंबर 1949 रोजी कोल्हापूर या ठिकाणी झाला. त्या काळी कोल्हापूर म्हणजे चित्रपटांची पंढरीच होती, त्यामुळे अनेक चित्रपट या नगरीत बनवले गेलेत. कुलदीप यांचे वडील बाळ पवार हे नोकरी करत आणि सोबत चित्रपटात सुद्धा छोट्या मोठ्या भूमिका त्या काळात ते करत असत आणि त्यामुळेच कदाचित कुलदीप यांनाही बालपणापासूनच अभिनयाची आवड निर्माण झाली. सुरुवातीला शाळा कॉलेजमधून होणाऱ्या छोट्या मोठ्या कार्यक्रमात ते भाग घेऊ लागले. त्यांना अभिनयात करिअर करायचं होतं, पण 50 वर्षापूर्वी अभिनय या क्षेत्रात येणं म्हणजे स्वतःला दरीत ढकलून देण्यासारखं होतं. त्यामुळे खुद्द त्यांच्या वडिलांचाच या गोष्टीला विरोध होता. तरीही घरच्यांचा विरोध जुगारून कुलदीप पवार मुंबईत आले. त्यांनी अपार कष्ट मेहनत घेतली आणि प्रभाकर पणशीकर नावाचा परिस्पर्श त्यांना झाला आणि हा कोल्हापूरचा रांगडा गडी हिरेजडीत दागिना होऊन चमकू लागला. चंदेरी दुनियेत जात्याचे झाले, दरोडेखोर, बिनकामाचा नवरा, शापित, अरे संसार संसार, सर्जा, एकापेक्षा एक, वजीर, गुपचूप गुपचूप, वेद अशा अनेक चित्रपटातून हा भोळा भाबडा नायक कधी बेरकी खलनायक, कधी विनोदी नट म्हणून कुलदीप पवार यशस्वी झाले. रखेली या नाटकातील अभिनयामुळे त्यांना चित्रपटसृष्टीत डॅडी ही नवीन ओळख मिळाली. फिल्मी झगमगाटाचा चकचकीतपणा आणि ग्लॅमरच्या पलीकडे जाऊन कुलदीप पवार यांनी समृद्ध आयुष्य जगले. त्यांची प्रेमळ पत्नी निलिमा, जी स्वतः रंगभूमीशी निगडीत होती.
त्यांनी सुखाचा संसार केला. त्यांना 2 मुलेही झाली. दुर्दैवाने मूत्रपिंड निकामी झाल्याने दिनांक 24 मार्च 2014 रोजी कुलदीप पवार यांनी जगाचा निरोप घेतला. मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासात अष्टपैलू सामर्थ्याचा पुरावा म्हणून कुलदीप पवार हे नाव नेहमीच चमकत राहील. भोळा भाबडा नायक आणि बेरकी खलनायक ही दोन्ही वैशिष्ट्ये कुलदीप पवार यांना लाभली होती. मित्रांनो, जोपर्यंत मराठी चित्रपटसृष्टीत खलनायक आणि नायक जिवंत राहील तोपर्यंत कुलदीप पवार हे नाव विसरणे शक्यच नाही. मित्रांनो, कविता, गाणी, ओळख साहित्यिकांची, चंदेरी दुनियेतील सिनेतारकांचा प्रवास ऐकण्यासाठी आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. मी प्रणय राऊत आपली तात्पुरती रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.